नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 17 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी पवित्र माघ अमावस्या येत आहे आणि या अमावस्येचा प्रारंभ 16 फेब्रुवारीला सायंकाळी 5:47 होणार आहे. तर याची समाप्ती 17 फेब्रुवारीला सायंकाळी 4:27 होणार आहे आणि उदयतिथीनुसार ही अमावस्या 17 फेब्रुवारीला आपल्याला साजरी करायची आहे. तर यावेळेस एक विशेष योग जुळून आला आहे, कारण अमावस्येची सुरुवात सोमवारी होत असल्यामुळे तिला सोमवती अमावस्या असंही म्हटलं जातं. आणि ही जी अमावस्या आहे तर ती सोमवारी येते, तर ती विशेष फलदायी मानली जाते अशी श्रद्धा आहे. 15 फेब्रुवारीला महाशिवरात्र आणि त्यानंतर लगेच सोमवती अमावस्या येत असल्यामुळे या माघ अमावस्येचं धार्मिक महत्त्व अधिकच प्राप्त झालेलं आहे. माघ महिना हा आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत पवित्र मानला जातो आणि या महिन्यात स्नान, जप, दान आणि प्रार्थना यांना विशेष महत्त्व दिलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने मन शुद्ध होतं आणि नकारात्मकता दूर होते आणि गंगा स्नानाला तर विशेष महत्त्व दिलं जातं, कारण अशी श्रद्धा आहे की या काळात पवित्र जल अधिक पवित्र आणि पुण्यदायी असतं. पण प्रत्येकाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच घरच्या घरी श्रद्धेने काही साधे उपाय आपल्याला करायचे असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा आणि सात्विक असा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही माघ अमावस्येच्या दिवशी सकाळी आंघोळ करताना करू शकता. आंघोळीच्या पाण्यात एक पवित्र वस्तू टाकून स्नान करायचं आहे आणि त्यावेळी शांत मनाने देवाचं स्मरण करायचं आहे. तर अशी श्रद्धा आहे की यामुळे मनातील आणि घरातील नकारात्मकता कमी होते, अडथळे दूर होण्यासाठी मानसिक बळ मिळते आणि पितरांच्या स्मरणातून कुटुंबासाठी आशीर्वादाची भावना निर्माण होते. खरं तर कोणताही उपाय करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली श्रद्धा, सकारात्मक विचार आणि चांगला संकल्प आहे. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि हे आपल्याला कशी वापरायची आणि कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच हाय बटनवर सुद्धा क्लिक करा. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंगळवारी करायचा आहे, कारण जरी अमावस्या सोमवारी सुरू होत असली तरी पंचांगानुसार स्नानाचा शुभ मुहूर्त 17 फेब्रुवारी मंगळवार या दिवशी सांगितलेला आहे आणि म्हणून त्या दिवशी सकाळी स्नान करून दान धर्म करणं हे अधिक शुभ मानलं जातं.
त्यामुळे हा उपाय सुद्धा तुम्हाला मंगळवारी सकाळी करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर सोमवती अमावस्येच्या सोमवारी आणि त्यानंतर मंगळवारी अशा दोन्ही दिवशी हा उपाय केलात तर मनाला अधिक समाधान आणि श्रद्धेचं बळ मिळेल. अमावस्या तिथीला आपल्या धर्मात स्नानाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे, कारण हा दिवस आत्मशुद्धी, नकारात्मकता दूर करण्याचा मानला जातो आणि म्हणून घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा उपाय करावा अशी परंपरा आहे. जर तुम्हाला पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, पण जर ते शक्य नसेल तरीही घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या पवित्र वस्तू टाकून तुम्ही स्नान केले तर श्रद्धेने तुम्हाला याचं नक्कीच फळ मिळेल. अनेक वेळेला आपण भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, प्रयत्न करतो, पण तरीही अपेक्षित यश मिळत नाही, पैसा टिकत नाही, घरात तणाव जाणवतो किंवा कामं पूर्ण होत नाहीत, तेव्हा आपल्याला वाटतं की काहीतरी अडथळा आहे. अशा वेळी हा उपाय मनाला नवीन ऊर्जा देण्यासाठी केला जातो, कारण स्नान करताना आपण फक्त शरीर शुद्ध करत नाही तर मनातील नकारात्मक विचार, भीती आणि ताणही सोडून देण्याचा संकल्प करतो. प्रत्येकालाच वाटतं की आपल्या आयुष्यात आर्थिक स्थैर्य यावं, कष्टाचं फळ मिळावं, घरात सुख आणि समाधान नांदावं आणि जर काही शत्रू किंवा विरोधक असतील तर त्याचा त्रास कमी व्हावा. मग ते उघडपणे विरोध करणारे असोत किंवा गुपचूप अडथळे आणणारे असोत. श्रद्धा अशी आहे की अमावस्येला केलेलं स्नान आणि प्रार्थना मनाला बळ देते, आत्मविश्वास वाढवते आणि नकारात्मकतेपासून दूर राहण्याची शक्ती देते. जेव्हा आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यात पवित्र वस्तू टाकून स्नान करतो किंवा शक्य असल्यास पवित्र नदीमध्ये स्नान करतो, तेव्हा आपण आपल्या शरीरासोबत मन आणि विचारही स्वच्छ करण्याचा संकल्प करतो. आणि अमावस्या ही तिथी वाईट सवयी, नकारात्मक ऊर्जा आणि अडथळे दूर करण्यासाठी योग्य मानले जाते. म्हणून हा उपाय श्रद्धेने, शांत मनाने आणि सकारात्मक विचारांनी नक्की करा. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ घ्या, पण मी सांगेल की तुम्ही हा उपाय करण्यासाठी खडे मीठ जे असतं तर तेच घेण्याचा प्रयत्न करा. पण जर तुमच्याकडे नसेलच घरामध्ये तर तुम्ही बारीक मीठ एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी मिठाची वाटी आहे तर ती आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या वाटीतलं एक एक चिमूटभर मीठ जे आहे तर ते घेऊन आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर आपण या दिवशी असं मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर आपल्या घरातील आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ते मीठ शोषून घेत असतं. आपला मानसिक थकवा जो आहे तर तो सुद्धा दूर होतो. तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध सुद्धा टाकायचं आहे. या अमावस्येच्या दिवशी चंद्र जो असतो तर तो कमकुवत झालेला असतो, म्हणजे वीक झालेला असतो आणि आपल्या कुंडलीमधला चंद्र सुद्धा कमकुवत होत असतो अमावस्येच्या दिवशी. आणि यामुळे पहा, आपली अमावस्या आली की अचानकपणे चिडचिड होत असते, वाईट स्वप्न आपल्याला पडायला लागतात किंवा खूप जास्त थकवा आपल्याला जाणवत असतो किंवा काही वाईट साईड ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्यासोबत घडत असतात. आणि म्हणून हाच चंद्र जो आहे तर तो बलवान होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे.
कारण या दिवशी कच्चं दूध आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने शरीरातील ऊर्जेचं संतुलन राखण्यासाठी आणि मन शांत करण्यासाठी कच्चं दूध जे आहे तर ते आवर्जून वापरावं. तसेच आपल्याला एक चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचं आहेत. अमावस्येच्या दिवशी या काळ्या तिळांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी काळे तीळ पाण्यात टाकून स्नान केल्याने शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर तो कमी होतो आणि पितृदोषाचं निवारण सुद्धा होत असतं. म्हणजे पितृदोष जो आहे तर तो सुद्धा दूर होतो. तसेच जर तुमच्याकडे घरामध्ये तुरटी असेल तर एक तुरटीचा खडा सुद्धा तुम्हाला बारीक करून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. अमावस्येला तुरटी बारीक करून जर आपण स्नान केलं तर आपल्यामध्ये असणारे सर्व दोष किंवा नकारात्मकता, शत्रूचा त्रास किंवा बाहेरची नजरबाधा आपल्याला लागलेली असेल तर ती सुद्धा या तुरटीमुळे दूर होते. म्हणून थोडीशी तुरटी सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. तर या ज्या काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा हर हर गंगे हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. आता हे स्नान डोक्यावरनं करावं का, तर डोक्यावरून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्त्रियांनी, पुरुषांनी, सर्वांनी या दिवशी डोक्यावरून तुम्हाला स्नान करायचं आहे, कारण अमावस्येच्या दिवशी स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या पद्धतीने आपण स्नान केलं तर आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाते. आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो आणि त्यामुळे या सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या घडायला सुरुवात होते. आता या दिवशी स्नानाचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो 17 फेब्रुवारीला सकाळी 4 वाजल्यापासून ते 4 वाजून 45 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही हे स्नान केलं तर अतिशय उत्तम राहील. पण जर ते शक्य नाही झालं तर जेव्हा केव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्ही या ज्या वस्तू आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. आता सकाळी हे स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यात तुम्हाला पितरांच्या नावाने जे तीळ आहेत तर ते टाकायचे आहेत. काळे तीळच तुम्हाला यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर हे जल तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून पितरांच्या नावाने अर्पण करायचं आहे. पितरांचं नाव तुम्हाला माहिती असेल तर त्यांची नावं घ्या किंवा ओम पितृदेवताय नमः असं म्हणत हे जल तुम्हाला दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. आता हा उपाय घरातली जो कर्ता पुरुष आहे तर त्या पुरुषाने हा उपाय जर केला तर तो खूप चांगला राहतो. त्यामुळे शक्य असेल तर घरातल्या कर्त्या पुरुषाने करा आणि ते शक्य नसेल तर मग घरातल्या कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकतो. जर या दिवशी दक्षिण दिशेला असं जल अर्पण केलं तर त्यामुळे पितृ जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबाला, मुलाबाळांना आशीर्वाद देतात. त्याचबरोबर या दिवशी सुवासीन स्त्रियांनी व्रत करून पिंपळ वृक्षाची पूजा करावी. पिंपळ वृक्षाला 7 वेळेला सुती धागा गुंडाळून 108 प्रदक्षिणा कराव्यात. त्यामुळे पतीला दीर्घायुष्य मिळतं. पतीच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात, सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात.
आणि म्हणून या सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला दूध अर्पण करून प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या आवर्जून कराव्यात. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ मारुतीचं मंदिर असेल तर या दिवशी मारुतीच्या मंदिरामध्ये सुद्धा आवर्जून जावं. मंदिरामध्ये जाताना एक तिळाच्या तेलाचा दिवा तिथे लावावा. तसेच मुठभर जे काळे उडीद असतात तर ते अर्पण करून तिथे बसून तुम्हाला हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे. त्यामुळे काय होतं की आपल्या जीवनात जे काही शत्रू आहेत, शत्रूंचा जो काही त्रास आहे किंवा ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होतात. आणि म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही या सोमवती अमावस्येला नक्की करा. तसेच या दिवशी तुमच्या यथाशक्तीने तुम्ही गरजू व्यक्तींना अन्न, काळे तीळ, कपडे, धान्याचे दान जे आहे तर ते नक्की करा. त्यामुळे सुद्धा पितृदोष जो आहे तर तो दूर होतो. आता हे सर्व उपाय कधी करायचे आहे तर पहा, हे सर्व उपाय जे आहेत तर ते तुम्हाला मंगळवारी 17 फेब्रुवारीला करायचे आहेत. आणि जर या दिवशी तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही उद्या सोमवती अमावस्येला सोमवारी सुद्धा हा उपाय जो आहे तर ते करू शकता. संध्याकाळनंतर तुम्ही हे उपाय करू शकता. फक्त स्नान जे आहे तर ते मात्र तुम्हाला 17 फेब्रुवारीला सकाळी करायचं आहे, कारण पंचांगानुसार स्नानाचा मुहूर्त जो आहे तर तोच सांगितला गेला आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.